महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात काल संध्याकाळी झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हाहाकार माजवला आहे. जोरदार पावसामुळे नाले, ओढे तुडुंब भरून ओसांडून वाहत असल्याने अनेक गावचा संपर्क तुटला आहे. विशेषतः कलहिप्परगे ते करजगी हा महत्त्वाचा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने या भागातील गाववासी हाल होताना दिसत आहेत. भारतीय हवामान विभागाने आज राज्यातील अनेक जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. भारतीय हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाला जोर कायम असून अक्कलकोट तालुक्यातील शेती आणि वाहतुकीवर याचा मोठा परिणाम झाला आहे. काल संध्याकाळी सुमारे चार वाजता सुरू झालेल्या पावसाने अवघ्या दोन तासात पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त जास्त पावसाची नोंद केली गेली. यामुळे नाले आणि लहान ओढ्यांना पूर आल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. कलहिप्परगी ते करजगी या मुख्य रस्त्यावर दोन ते तीन फूट पाणी साचल्याने वाहनांची वाहतूक ठप्प, शेतकरी आणि नागरिकांना मुख्य बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. अक्कलकोट तालुक्यात बोरी मध्यम प्रकल्प आणि शिरवळवाडी तलावातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले, हा पाऊस आमच्या शेतात पिकांचे मोठे नुकसान करत आहे. रस्ते बंद असल्याने खत आणि इतर साहित्य मिळत नाही. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.